आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.
अतीट गावचा उपक्रम गणेशोत्सव डीजे व ध्वनी प्रदूषण मुक्त. मौजे अतीट गावातील सर्व तरुण मंडळांनी यंदाच्या गणेशोत्सवासाठी एकमतानं डीजे ध्वनी प्रदूषण मुक्त उत्सव साजरा करण्याचा निर्णय घेतलाय. या निमित्तानं शिरवळ पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक यशवंत नलावडे यांनी गावास भेट देऊन मौल्यवान मार्गदर्शन केले. नलावडे साहेबांनी ध्वनी प्रदूषणाचे दुष्परिणाम, व्यसनाधीनतेपासून दूर राहण्याचे महत्त्व तसेच प्रदूषणमुक्त, संयमित आणि आदर्श गणेशोत्सव कसा साजरा करता येईल याबाबत उपस्थित तरुण मंडळांना मार्गदर्शन केले. या बैठकीला गावचे सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, पोलीस पाटील, तंटामुक्ती समितीचे आजी माजी अध्यक्ष, ज्येष्ठ नागरिक तसेच सर्व तरुण मंडळाचे अध्यक्ष, खजिनदार व सदस्य मोठ्या संख्येनं उपस्थित होते. बैठकीत विविध सांस्कृतिक कार्यक्रम राबविण्यात आले आणि लोकांना विनाकारण त्रास होणार नाही यासाठी आवश्यक ती खबरदारी घेण्याचं आश्वासन मंडळांनी दिलं आहे.